नमस्कार मित्रांनो, आपलं या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण टायटल आणि थंबनेल बघितल्यानुसार या व्हिडिओवर तुम्ही आला आहात की मोबाईल चोरीत गेल्यानंतर काय केलं पाहिजे. त्याआधी हा व्हिडिओ बघा. तर या व्हिडिओ मी बघितला मित्रांनो की ट्रेन मध्ये जाऊन काय एक महिला जाऊन काय ती मोबाईल आपला पाहत होती, पण दुसरा चोर आला आणि त्या मोबाईल चोरी करून निघून गेला. मित्रांनो, अशा चोऱ्या दिवसेंदिवस वाढत आहेत. मित्रांनो, आपला मोबाईल जेव्हा ट्रेनमध्ये, बाजारामध्ये, कोणत्या शॉपमध्ये, कोणत्या वर्कशॉपमध्ये किंवा कोणत्या ग्राउंडमध्ये चोरी जातो तेव्हा आपल्याला असं वाटतं की कोणती एखादी सेटिंग ऑन केली असती तर आपला मोबाईल चोरी केलेला आपल्याला भेटला असता. तर मित्रांनो, त्या सेटिंग कोणत्या आहेत, त्या सेटिंग काय केल्या पाहिजे, आपला मोबाईल सापडण्यासाठी काय केलं पाहिजे, यासाठी आपण या व्हिडिओ आणला आहे. तर त्यासाठी तुम्हाला एक काम करायचं आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, त्या त्या पहिले ह्या कोणत्या सेटिंग आहेत त्यासाठी मी माझ्या मोबाईलची स्क्रीन ऑन करतो. तुम्हाला साईडला स्क्रीन दिसेल. तर मित्रांनो, बाजूला माझी मोबाईलची स्क्रीन दिसत असेल. तर सर्वप्रथम तुम्हाला जायचं आहे सेटिंगमध्ये. हे बघा, जे मोबाईलची सेटिंग असते त्यामध्ये जायचं आहे. त्यानंतर मोबाईलमध्ये सेटिंगमध्ये गेल्यानंतर तुम्हाला येथे खालीच ऑप्शन भेटेल नोटिफिकेशन स्टेटस बार. या ठिकाणी हे बघा, मोबाईलमध्ये जे दिसतंय नोटिफिकेशन स्टेटस बार, याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला अगदी सोप्या प्रमाणे इथं नोटिफिकेशन अँड स्टेटस बार या ऑप्शन मध्ये आल्यानंतर तुम्हाला इथे खाली दिसतंय एकदम लास्टला item show on the lock screen after the swing down, या या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला जे नोटिफिकेशन सेट आणि यूज डिव्हाइस कंट्रोल हे मोबाईलमध्ये इनबिल्ट ऑन केलेलं असतं, याला तुम्ही ऑफ करायचं आहे. याच्यामुळे काय होत असतं माहिती आहे का, तुमचा जर मोबाईल जर लॉक असेल तर तुमचा वरचे जे नोटिफिकेशन आहेत, तुमचा मोबाईल असा लॉक आहे आणि याच्यावरचे जे नोटिफिकेशन आहेत ते ऑन होणार नाहीत, त्यासाठी हे उपयोग येईल. तर मित्रांनो, त्यानंतर त्यानंतर आपल्याला दुसरं ऑप्शन सेटिंग करायची आहे, ती म्हणजे तुम्ही अजून सेटिंग मध्ये यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे खाली डाऊन केल्यानंतर एक सेटिंग भेटेल तुम्हाला इथं, हे ॲडिशनल सेटिंग सर्व मोबाईल मध्ये असते, ती तुम्हाला याच्यावर ऑप्शन मध्ये जायचं आहे. या ऑप्शन मध्ये गेल्यानंतर तुम्हाला येथे दिसेल ॲसेसिबिलिटीच्या खाली गॅजेट शॉर्टकट हे ऑप्शन दिसेल तुम्हाला, याच्यावर जायचं आहे. याच्यानंतर गेल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम इथे दिसेल हे बघा, इथं लॉन्च डिजिटल ॲसेट असिस्टंट हे ऑप्शन दिसेल तुम्हाला, याच्यावर तुम्हाला जायचं आहे. याच्यावर गेल्यानंतर तुम्हाला इथे दिसतंय लॉन्च डिजिटल ॲसेट, याच्यानंतर याला ऑन करायचं आहे. हे ऑन केल्यानंतर तुमचा मोबाईल जो आहे तो स्विच ऑफ होणार नाही, ज्याने त्यामुळे ज्या चोरनी चोरीत तुमचा मोबाईल केला आहे त्याला तुमचा तुमचा मोबाईल स्विच ऑफ बी करू शकणार नाही. तर अशा प्रमाणे हा तुम्हाला स्विच ऑफ बी नाही व्हायसाठी याला ऑन करून ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला अजून एक लास्ट सेटिंग करायचं आहे. त्यासाठी तुम्ही सेटिंगमध्ये जा आणि तुमच्या सेटिंगमध्ये सर्च करा find my device. Find my device हे सर्च करा. त्यानंतर तुम्हाला एक प्रथमच याच्यावर फाइंड माय डिव्हाइस हे ऑप्शन येईल, त्याच्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला फाइंड माय डिव्हाइस याच्यावर जा. त्यावर गेल्यानंतर तुम्हाला हे जे यूज फाइंड माय डिव्हाइस हे ऑप्शन ऑफ असेल तर त्याला ऑन करून घ्या. ऑन केल्यानंतर तुम्हाला तुमची ईमेल I D त्याला लॉग इन करावं लागेल, साइन अप करून घ्या. त्यानंतर तुम्हाला फाइंड ऑफ डिव्हाइस ओपन करून घ्या. इथं साइन अप केल्यानंतर तुम्हाला इथे एक ऑप्शन दिसतंय तुम्हाला फाइंड your offline device, या ठिकाणी याला याला ओपन करा. इथे तुम्हाला इथं ऑफचा ऑप्शन दिसेल, तेव्हा तुम्ही काय करा विदाऊट नेटवर्क याच्यावर क्लिक करा. हे केल्यानंतर तुम्हाला तुमच्या जो सिम कार्ड काढल्यानंतर म्हणजे तुमचा तुमचा जो मोबाईल जाऊन काय नेटवर्कमध्ये नसेल तर तुम तरी बी तुमचं नेट लोकेशन तुम्हाला तुमच्या ईमेल I email I डीच्या याच्याने दिस दिसू शकतं. जेणेकरून जो चोर चोरी केला आहे त्यांनी जर सिम कार्ड टाकला असेल तर त्याचा मोबाईल नंबर तुमच्या तुमच्या नोटिफिकेशन तुमच्या ईमेल I डीवर येऊन जाईल, जेणेकरून तुम्ही त्याला कॉल करून हे करू शकता. किंवा गुगल क्रो गुगल क्रोमवर जा आणि तुमचा फाइंड माय डिव्हाइस यावर क्लिक करून या याच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमचा मोबाईल लोकेशन कुठे आहे ते बी बघू शकता. त्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम तुमचं ब्राउझर ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर सर्च करायचं आहे याच्यामध्ये फाइंड माय डिव्हाइस. हे फाइंड माय डिव्हाइस क्लिक केल्यानंतर तुम्हाला फाइंड your phone या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे बघा तुमची लॉग इन तुमच्या याला फाइंड माय डिव्हाइस ओपन केल्यानंतर तुम्ही email I D log in करा आणि तुमचा जो मोबाईल कुठे आहे हे सर्व इथे दिसतं. हे बघा असं ईमेल I D मागेल कंटिन्यू करा आणि तुमचा फोन कोण्या लोकेशनला आहे येथे दिसतं. आता मो-, माझा मोबाईल याच्यामध्ये आहे, याच डिव्हाइस मध्ये लॉग इन केला असल्यामुळे दिसत नाही. अशा प्रमाणे तुम्ही या तीन सेटिंग केल्यानंतर तुमचा फोन चोरी केला असेल तरी तुमचा चोर तुमच्या घरी मोबाईल आणून देऊ शकतो. त्यासाठी लगेच तुमच्या मोबाईलमध्ये या तीन सेटिंग करा आणि तुमचा मोबाईल चोरीला गेला असेल तरी तुम्हाला ते भेटू शकतो. हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये तुम्ही सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना बी हा व्हिडिओ शेअर करा, तुमच्या फॅमिलीमध्ये शेअर करा आणि ही सेटिंग ऑन करण्यासाठी सर्वांना सांगा. तर भेटूया अशाच मजेदार व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.